पुण्यातून बातमी आहे. पुरंदर विमानतळाच्या विरोधात शेतकरी आक्रमक झालेले आहे. शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलेला आहे. पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी देण्यास मात्र शेतकऱ्यांचा विरोध आहे.
पुण्यातील आंतरराष्ट्रीय विमानतळ आता पुरंदरमध्ये होत आहे आणि या विमानतळाच्या विरोधामध्ये शेतकरी रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळतंय. आपण आता पुण्यामध्ये आहोत आणि या सगळ्या शेतकरी महिलांचा आणि पुरुषांचा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावरती चाललेला आहे. कारण का शेतकऱ्यांची जमीन जी आहे ती घेण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. भूसंपादनाच्या प्रक्रियेला जी आहे ती सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर आता या सगळ्या महिलांनी आणि पुरुषांनी जी आहे ती आक्रमक भूमिका घेत आम्ही आमच्या जमिनी ज्या आहे त्या देणार नाही अशा प्रकारची भूमिका जी आहे ती घेतलेली पाहायला मिळते आणि त्यामुळे हा सगळा मोर्चा जो आहे तो सध्या पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती निघालेला पाहायला मिळतोय आणि या सगळ्या महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण काही महिलांशी बातचीत करूयात.
आमचं सहा एकर जमीन जाते, सहा ते बारा एकर जमीन जाते आमची, त्याच्यामुळे आमची आमची पूर्णच जाते ना, त्याच्यामुळे आमचं उदरनिर्वाह सर्व ब- पूर्ण बंद होणार. आमचं वडीलोपार्जित आलेलं ती शेती सगळी गेल्यावर आमच्या पुढच्या पिढीचं काय होणार पुढं, त्याचं आहे ना थोडंफार.
आमचं सगळं पाच एकर बाग आहे इथे. आमच्याकडे तीनशे फळ झाडं लावलेली आहेत. आमच्या शे शासन सांगतं झाडं लावा, झाडं जगवा, कशाला ही मारायसाठी का जगवायच्यात फळझाड? आम्ही अगदी आमच्या लहान मुलांसारखी जगतोय आणि ही निघालेत का फळझाड हे करायला? आज शहरात इकडं झाड तोडलं तर त्याला दंड देताय तुम्ही. आमची एवढाली आमच्या सात गावामध्ये तीन लाख फळझाड आहे सगळी.
या सगळ्या शेतकऱ्यांची जमीन घ्यायच्या आधी, भूसंपादन करण्याच्या प्रक्रियेच्या आधी जर शेतकऱ्यांशी सरकारने बोललं असतं किंवा त्यांना जर विश्वासात घेतलं असतं तर आज यांच्यावर ही वेळ आली नसती, किंवा जर का उत्तमरित्या मोबदला दिला असता आणि जर का ज्या शेतकऱ्यांना जमिनी द्यायच्या नाही त्या शेतकऱ्यांना जमीन न घेता दुसरा पर्याय जर का शोधता आला असता तर देखील अशा वयोवृद्ध लोकांना रस्त्यावरती उतरून आंदोलन करू लागलं नसतं. त्यामुळे सरकार या सगळ्यांचं भूमिका जाणून घेणार आहे का हे आगामी काळामध्ये पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नील मोरेसह रोहन कदम, Jai Maharashtra न्यूज, पुणे.